शिवसेनेचे माजी शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने शिवसेना युवासेना कल्याणपूर्व व मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने यंदाही भव्य दिव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. गुंजाई चौक, संतोष नगर येथे नगरसेवक व स्थायी समिती सदस्य महेश गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर हा उत्सव पार पडला. परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यंदाच्या दहीहंडीचे वैशिष्ट्य म्हणजे महिला पथकांना विशेष प्राधान्य देण्यात आले होते. याशिवाय विजेत्या पथकाला एकवीस लाख सातशे सहासष्टच्या आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आले होते. कार्यक्रमाला आमदार राजेश मोरे व प्रसिद्ध सिने अभिनेत्री पायल पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. युवासेना विधानसभा अध्यक्ष अजय बंटी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. यावेळी महेश गायकवाड यांनी सांगितले की वर्षानुवर्षे चालत आलेल्या या परंपरेत नागरिकांचा उत्साह नेहमीच मोठा असतो. यंदाही महिला पथकांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही विशेष बक्षिसे ठेवली आहेत.
बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय. टाकुमाकुम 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 टाकुमाकुम. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला फिटवून टाका. खिडकीतल्या ताई अका वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. त्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून, शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दहीहंडीचं या ठिकाणी आयोजन केलंय. मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. तरुणाईची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. या ठिकाणी महिला आघाडी सुद्धा या सोहळ्यात, या कार्यक्रमात सहभागी आहे. अ, मी सर्व तरुण युवांना एवढंच सांगेल की आपण निर्व्यसनी राहा आणि आपलं आरोग्य जपा, जेणेकरून आपलं आयुष्य वाढेल.